नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channal Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 7 मधील अपक्ष उमेदवार सुजाता किरण कुऱ्हाडे यांनी माझी उमेदवारी समाजासाठी असून प्रभाग क्रमांक 7 मधील सर्वांगीण विकास साधण्यासाठी मला कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा असे आवाहन मतदारांना केले आहे.
नमस्कार, मी सुजाता किरण कुऱ्हाडे, महिला अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या प्रभाग क्रमांक 7मधून उभी आहे. माझं चिन्ह आहे कपाट आणि मी राजकारणासाठी नाही तर समाजसेवा करण्यासाठी उभी आहे. आपल्या प्रभागातील स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, प्रकाश योजना आणि महिलांसाठी सुरक्षितता आणि तरुणांना रोजगार व मार्गदर्शन करणे या सगळ्या प्रश्नावरती मी प्रत्यक्ष काम करीन. आपला विश्वास, आपला पाठिंबा आणि आपली ताकद हाच माझा पक्ष आहे. आपल्या प्रत्येक घराचे प्रश्न, अडचणी आणि गरजा मनापासून ऐकून मी प्रामाणिकपणे आणि वेळेवर त्याच्यावरती काम करेन ही आपल्याला मी खात्री देते. आपल्या प्रभागातील बदल, विकास आणि प्रामाणिक प्रतिनिधित्व मी निष्ठेने प्रामाणिकपणाने पार पाडेन. तरी कपाट या माझ्या चिन्हाला तुम्ही मतदान देऊन भरघोस मताने प्रतिसाद द्या. तुम्ही दिलेल्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन याची मी खात्री देते. धन्यवाद.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.